भुजबळांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या नाशिकमध्ये आता ठाकरे आणि शिंदेंच्या सेनेकडून आगामी लोकसभेच्या निवडणुकीकरता ताकद लावली जाते. नाशिक लोकसभा मिळवण्यासाठी दोन्ही गटांकडून आता जोरदार रणनीती आखली जाते आहे. भुजबळांच्या बालेकिल्ल्यात चुरस, दोन्ही शिवसेनेनं कसली कंबर. लोकसभेकरता नाशिक कुणाचं? 2019 मध्ये राज्यात सर्वात आधी mva, नंतर शिंदे फडणवीसांच्या महायुतीचं डबल इंजिन सरकार आणि त्यात नुकतंच अजित पवारांच्या रूपात ट्रिपल इंजिन सरकार आल्यानं राजकीय समीकरणच पार बदलली आहेत. त्यामुळे आगामी लोकसभेकरता ठाकरेंच्या शिवसेनेनं आणि शिंदेंच्या शिवसेनेनं आत्तापासूनच कंबर कसत आपापली दावेदारी सिद्ध करायला सुरुवात केली आहे. नाशिक हा भुजबळांचा बालेकिल्ला, त्यात आदित्य ठाकरेंनी वारंवार नाशिकचा दौरा करत मविआतर्फे आपल्याच पक्षाचा संभावित उमेदवार असेल म्हणून दावेदारी ठोकली आहे.
नाशिकमध्ये आपल्या पक्षाचा उमेदवार देणार का लोकसभेला नाशिकमध्ये?
अर्थात पण आता एक गोष्ट महत्त्वाची आहे की आपण पाहाल, महाविकास आघाडी म्हणून आता आम्ही महाराष्ट्रासाठी, देशासाठी जे लढत आहोत ते पक्ष वगैरे विसरून आम्ही देशासाठी एकत्र आलेलो आहोत.
सध्या नाशिक लोकसभेची जागा महायुतीमध्ये निवडून आलेले खासदार हेमंत गोडसेंकडे आहे. या बदलत्या राजकीय समीकरणाचा छगन भुजबळ यांना मोठा सामना करावा लागू शकतो. दोन सेनेच्या दाव्यानंतरही भुजबळांनी आपल्या बालेकिल्ल्यात आपलीच वट राहील असा दावा केलाय.
लोकशाही आहे आणि प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा, प्रचार प्रसार करण्याचा अधिकार आहे. तो अधिकार त्याने बजावलाच पाहिजे. आम्ही सुद्धा जे आहे, आमचं काही चुकत असेल की आम्ही कुठे कमी पडत असू, त्याचं सुद्धा मार्गदर्शन त्यातून आम्हाला होतं आणि त्यातून आम्ही आणखीन पुढे जाणं. आणि म्हणून तुम्ही जे सांगितलं स्वतःच की भुजबळांचा बालेकिल्ला, तसाच तो राहील.
तर तिकडे शिंदेंच्या शिवसेनेकडून देखील जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. शिंदे गटाकडून विभागनिहाय बैठकांना सुरुवात झाली आहे. शिवसेना निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नसते, तर शिवसेना सर्वसामान्य माणूस आणि त्यांचे प्रश्न डोळ्यासमोर ठेवून काम करत असते, असा विश्वास नाशिकचे सहसंपर्क प्रमुख अजय बोरस्ते यांनी व्यक्त केलाय.
तळागाळातल्या ज्या माणसांच्या समस्या आहेत त्या माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्याकडे दूत म्हणून माननीय हेमंत पवार साहेब आले आहेत आणि म्हणूनच आज ही एक संघटनात्मक बैठक होती. निवडणुका येतात आणि जातात, परंतु शिवसेना कधी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही. शिवसेना सामान्य माणूस आणि त्याचे प्रश्न डोळ्यासमोर ठेवून काम करत असते.
भुजबळांवर नाशिकसह मुंबई आणि मुंबई उपनगराची जबाबदारी जरी देण्यात आली असली तरी महायुतीचा भाग बनलेल्या भुजबळांना आपल्या गडात शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराची जबाबदारीही पार पाडावी लागणार आहे आणि समोर ठाकरेंच्या सेनेचं तगडं आव्हानही असणार आहे, हेही तितकंच खरं. नाशिकहून लक्ष्मण घाटोळसह ब्युरो रिपोर्ट, News18 Lokmat.